स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
आज सकाळी 11 वाजताच्या सुमारास राहता तालुक्यातील साकुरी येथे श्री गणेश auto care Maruti motor garage या वर्कशॉपमध्ये स्क्रॅप विभागातील डिपार्टमेंटला अचानक मोठी आग लागली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. डेंटिंग पेंटिंग गोडाऊनमधील गाड्यांनाही या आगीचा फटका बसलाय. गाड्यांचे स्क्रॅप मटेरियल संपूर्ण आगीत जळून खाक झालंय. जवळजवळ 50 लाख रुपयांहून अधिक किमतीचं नुकसान या ठिकाणी झालंय. सकाळी अचानक ही आग लागल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. या शोरूममध्ये शेकडो वाहन लावलेली होती. या गाड्यांचा बचाव मात्र यामध्ये झाला आहे. या घटनेची माहिती अग्निशामक विभागाला दिल्यानंतर अग्निशामक विभागाने तत्परतेनं ही आग विझवण्यास मदत केली. त्यामध्ये राहता अग्निशामन विभागाचे प्रमुख अशोक साठे, राजेंद्र गुंजाळ, अमोल बनसोडे, ऋषिकेश सदाफळ, अमोल बनसोडे, शिर्डी येथील अग्निशामक अधिकारी विलास लासुरे तसेच सर्व कर्मचारी, साईबाबा संस्थानचे अग्निशामक प्रमुख प्रतापराव कोते तसेच गणेश कारखान्याच्या अग्निशामक विभागाने आग आटोक्यात आणण्यात मोठा परिश्रम घेतला. या आगीमध्ये राहता येथील बोरकर बंधूंचे गणेश ऑटो केअरचं मोठं नुकसान झालंय. मात्र यामध्ये जीवितहानी न झाल्यानं मोठा अनर्थ टळलाय.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.